नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हेच स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जे देवांसाठी मोत्याच्या माळा लागतात त्या माळा किती उंचीच्या आणि कितीला आहेत ते बघणार आहोत. कारण बऱ्याच कमेंट आहेत की आम्हाला देवाच्या गळ्यातील जे हार आहेत ते हार दाखवा. तरी बघा, आमच्या इथं असे हार भेटतात, म्हणजे गळ्यातील मोत्याच्या माळा भेटतात. एकदम छोट्या माळा या आहेत, वीस रुपयाला एक माळ तुम्हाला भेटेल. आणि ही आहे मोठी माळ आहे, असं दिसायला लहान दिसते पण मोठी आणि छान आहे. चार चार पदर आहेत, खाली गोंडे आहेत. तर ही माळ चाळीस रुपयाला भेटते. ज्या मोठ्या आहेत त्या चाळीसला भेटतात आणि ज्या छोट्या आहेत त्या वीसला भेटतात. मागं गोंडा पण आहे त्याला, म्हणजे दोरा पण आहे बांधण्यासाठी. आणि असे वेगळ्या कलरचे पवळे पण त्याच्यामध्ये आहेत, स्टोन पण आहे, स्टोनचे आहेत, म्हणजे वेगळ्या वेगळ्या कलरचे आहेत. भरपूर अशा व्हरायटीज आहेत, पण मी आता सध्या थोड्याच तुम्हाला दाखवणार आहे. ह्या छोट्या माळा आहेत, एकदम जी छोटी लहान मूर्ती असते त्या लहान मूर्तीसाठी या माळा आहेत. आणि सगळ्या मोती जे आहेत ते खूप छान आहेत, ओरिजिनल आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे अशा प्रकारचे सगळ्या कलरमध्ये फोटो भेटतील. स्वामीचा आहे, दत्त महाराज पुढं स्वामी आहेत. प्रत्येक ह्याच्या म्हणजे देवी देवतांच्या फोटो, महादेवाचा आहे, आई तुळजाभवानीचा आहे, कुबेरांचा आहे, मल्हारीचा आहे, मल्हार आपले खंडेरायांचा आहे. परत भर बरेच प्रकार किंवा बरेचसे दे जेवढे देवी देवतांचे आहेत तेवढ्या सगळ्या फोटो तुम्हाला या ठिकाणी भेटतील. नंतर अशा जे हार आहेत ते मोठ्या मूर्त्या असतात, दहा इंच, अकरा इंच, एक फूट, दोन फूट अशा मोठ्या मूर्त्यांसाठी, जे गणपतीसाठी म्हणून ह्या सगळे हार आम्ही घेतलेले होते. तर हे बघा, अशा मोठ्या मोठ्या मोत्यांच्या माळा आहेत. ह्याची पण किंमत तुम्हाला शंभर ते सव्वाशेपर्यंत जाईल. आणि जे फुलाचे आत्ता आपण बघितलेल्या फुलांच्या माळा ते अडीचशे अडीचशेपर्यंत एक हार तुम्हाला बसतो, कारण ते गुलाबाचे फुलं आणि बऱ्याच प्रमाणामध्ये मोठे मोठे मोती मणी वापरून ते तयार केलेले आहेत. आणि हे साधे मोती आणि रुद्राक्षे आहेत. तर या तुम्हाला शंभर रुपये किंवा दीडशे रुपयापर्यंत एक हार बसेल, म्हणजे मोत्याची माळ तुम्हाला बसेल. त्याच्यानंतर आपल्याकडे गोमूत्र, गंगाजल, गुलाबजल, अत्तर म्हणजे देवांसाठी लागतं अत्तर, हे छोटे छोट छोटे आणि मोठे दोन्ही चौरंग आहेत. तर हे चौरंग बी पन्नास रुपयापासून दीडशे रुपयापर्यंत आहेत. त्याच्यानंतर असे तांब्याचे तांबे, बऱ्याच जणांना देवघरामध्ये कलश बसवण्यासाठी अशा प्रकारचे तांबे लागत असतात, तर हे तांबेसुद्धा आहेत. हे तांबेसुद्धा अडीचशेपासून एक हजार ते अकराशे रुपयापर्यंत आहेत. त्याच्यानंतर मोठे दिवे आहेत.
काच असलेला. ज्या ज्या ठिकाणी ज्या देवघरामध्ये किंवा दारामध्ये लावायला आपल्याला जास्त वारं लागतं त्या ठिकाणी असे दिवे आपल्याला लावायचे असतील तर वरती झाकण आणि त्याच्यावरती एक काचेचं कवर येतं किंवा मण्याचं कवर, असे दोन्ही कवर असलेले दिवे आहेत. धूपदाणी आहे, लाकडाची आहे आणि छोटे छोटे अत्तर आहेत, स्टीलच्या छोट्या आरत्या आहेत. हे शंख ठेवण्यासाठी स्टँड आहे. परत छोटे एकदम छोटे छोटे पाणी भरून ठेवण्यासाठी तांब्याचं भांडं आहे. परत ग्लास आहेत तांब्याची मोठी. आणि ही आहे पंचआरती. पंचआरतीसुद्धा आपल्याला आरती करण्यासाठी लागत असते. आणि ही आहे धूपदाणी, म्हणजे धूप लावायचं किंवा आपण ज्यावेळेस होम करतो घरच्या घरी घरानं फिरवण्यासाठी ते होमसुद्धा याच्यामध्ये करता येतं. त्याच्यानंतर प्रत्येक देवांच्या जी पोथी असतात ते पोथीसुद्धा इथे तुम्हाला भेटतील. प्रत्येक देवांच्या स गुरुचरित्र पारायणाचा आहे, शिवलीलामृत आहे, महालक्ष्मीचं आहे, दुर्गा सप्तशतीचं आहेत, मग प म्हणजे भरपूर असे व्हरायटीज आहेत. त्याच्यानंतर कापसाच्या वाती, धूप आहेत, कप धूप, परत मोहरीचं तेल, सुपाऱ्या, बदाम, हळकुंड, छोट्या छोट्या अत्तरच्या बाटल्या, म्हणजे जे वेगळं वेगळं सगळं. ह्या तुपाच्या वाती, ह्या पण तुपाच्या वाती खूप छान आहेत. म्हणजे वेगळ्या वेगळ्या व्हरायटीजमध्ये प्रत्येक वस्तू तुम्हाला इथे बघायला भेटेल किंवा घ्यायची असेल तर घ्यायला पण भेटेल. अगरबत्त्यासुद्धा खूप छान आणि खूप असं वेगळ्या वेगळ्या व्हरायटीमध्ये अगरबत्त्यासुद्धा आहेत. भरपूर क्वालिटी अगरबत्तीची आहे. ते वे ऐंशी रुपयापासून पुढं दीडशे रुपयापर्यंत अगरबत्तीसुद्धा आहे. मोठा दिवा आहे, रांगोळी आहे. त्यानंतर होम करण्यासाठी जे आपल्याला लाकडं लागतात, जी छोटी छोटी पाच झाडाची किंवा नऊ झाडाची अशी वेगळी वेगळी जे लागतात ते झाडाची लाकडं म्हणजे छोटी छोटी तुकडे केलेली, ते सुद्धा आपल्याला होमासाठी, होम करण्यासाठी होमाचं साहित्यसुद्धा आपल्याकडं आहे. त्यानंतर भीमसेनी कापूर आहे, कवड्याच्या माळा, गोमती चक्र, परत देवाच्या छोट्या छोट्या मूर्त्या, म्हणजे भरपूर व्हरायटीज अशा आहेत की ते सांगत बसलं तर खूप वेळ जातो. त्यानंतर ही छोटी चांदीची पावलं आहेत, स्वास्तिक आहे आणि छोटं स्वास्तिक पण आहे आणि छोटी चांदीची पावलं पण आहेत आणि मोठीसुद्धा आहेत. तर जे तुम्हाला आवडलं ते.